सोळा वर्षाच्या या प्रवासामध्ये नवीन येणारी जी काय सगळी आपली मंडळी आहेत, ज्यांना रेडिओ जॉकीकडे एक करिअर म्हणून बघायचं आहे, या सगळ्या मंडळींना काय सल्ला देशील?
अवश्य करा, अवश्य करा भावांनो आणि मैत्रिणींनो.
त्याच्यामागे काय खाचखळगे आहे, त्याच्यामागे काय परिश्रम घेतले पाहिजेत, त्याच्यातलं सातत्य कसं ठेवायला पाहिजे,
फार सुरुवातीला मला पहिला प्रश्न विचारला होता म्हणजे की का बरं तुला radiojockey व्हायचं? म्हणजे मेरा पॅशन है, मेरा पॅशन है. हे सगळेच म्हणतात माझं पॅशन आहे. पण तुमचं पॅशन आहे हे ज्यावेळी तुम्ही त्याच्यामध्ये यश मिळवतात तरी ते पॅशनच ठेवा, ही पहिली गोष्ट. कारण इथे हे असं एकमेव क्षेत्र मला असं वाटतं की इथे रोज नवीन आहे, रोज नवीन आहे. इथे तुम्हाला कंटाळण्यासारखं काही नाहीच आहे. सतत तुमचा मेंदू चालू असतो, सतत तुम्ही वेगळ्या लोकांना भेटत असतात. आयुष्यात रोज नाविन्य फार कमी क्षेत्रामध्ये, फार कमी फील्ड्समध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तुम्हाला ज्या भाषेमध्ये बोलायचं आहे त्या भाषेचं प्रमाण भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की radiojockey होण्यासाठी तुम्हाला शुद्ध भाषा लागते, बिलकुल नाही. कारण ज्यावेळी मला कोल्हापूरचा पुण्यामध्ये सेटल असणारा एखादा मुलगा मुलगी फोन करतो करतो करते आणि तो पटकन म्हणतो आय भावा कसं तू, तर त्याला म्हणतो कुठला आहे भावा, कोल्हापूर का, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी, जे काय त्यांचे शब्द आहेत ते. अमरावतीवरून आलेल्या फोनवर काय विदर्भातला का, मग मग मी बडनेरा स्टेशनला उतरतो, माझा तिकडे एक मित्र राहतो करण, त्याच्या घरी जात, त्याला बरं वाटतं. खानदेशातनं फोन आता मी त्याला सांगतो तुमच्याकडची ती कुठेतरी भाकरी, मग त्याचा भाकरीचं नाव सांगतो, मग ते भरी शेवभाजी, आणि मी त्याच्या भाषेत बोलण्याचा प्रयत्न करतो. शेवटी भाषा हे जोडण्याचं माध्यम आहे.
जोडलं जाण्याचा जास्त प्रयत्न करू.
फक्त सातत्य महत्त्वाचं आहे, कंटाळा करायचा नाही. आणि एकदा तुम्ही लोकप्रिय झालात ना, लोक ओळखायला लागले ना, भारी वाटतं, त्याची सवय होते आणि ती सवयच तुम्हाला रोज नवीन काहीतरी करण्यासाठी उद्युक्त करते, हे मला सांगायचं आहे.